निश्चितपणे भाजप सर्वात मोठा पक्ष असल्यामुळे भाजपला सर्वात जास्त जागा मिळतील पण जे डॉक्टर त्याच्यात इन्वॉल्ड होते त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे त्यामुळे हे जे काही प्रकरण आहे याच्या पूर्ण मुळाशी आणि तळाशी गेल्याशिवाय पोलीस विभाग थांबणार नाही साहेब मी तुम्हाला वारंवार सांगितलं की संजय राऊत यांच्यावर मला प्रश्न विचारत जाऊ नका जे लोक गांजा पिऊन त्या ठिकाणी लेख लिहितात मला असं वाटतं खरं म्हणजे मी त्यांच्यावर कधी बोलत नाही पण मला वाटतं ते लंडनला आहेत असं समजलं मला तिथे चांगले मानसोपचार तज्ज्ञ आहेत योग्य त्यांनी औषध घ्या विधानपणाचा काही फॉर्म्युला ठरला का माहिती की मनसेने उमेदवारी दिलेली आहे अजून आमची चर्चा व्हायची चर्चा करून ठरूबांनी तुम्हाला काय माहिती मिळते महत्वाचं नाहीये महायुती योग्य प्रकारे लढेल म्हटलंय लोकसभेत झालं ते झालं पण आम्हाला विधानसभेत ऐंशी ते नव्वद जागा मिळेल विधानसभेमध्ये कोणी किती जागा लढायच्या या संदर्भात तिन्ही पक्षाचे नेते एकत्रित बसतील योग्य फॉर्म्युला ठरवतील आणि त्यानुसार तिन्ही पक्षांना जागा मिळतील निश्चितपणे भाजप सर्वात मोठा पक्ष असल्यामुळे भाजपला सर्वात जास्त जागा मिळतील पण आमच्यासोबतचे जे दोन पक्ष आहेत त्यांचा सा पूर्ण सन्मान हा यामध्ये राखला जाईल काल संजय राऊत या ठिकाणी जी काही घटना आहे ती अतिशय गंभीर आहे आणि पोलिसांनी योग्य प्रकारे इन्व्हेस्टिगेशन केल्यामुळेच आणि जे काही सी डी आर वगैरे हो काढले त्यातनं लक्षात आलं की याच्यामध्ये गडबड आहे आणि म्हणून त्याचे धागेदोरे हे मुळापर्यंत जाऊन काढल्यानंतर लक्षात आलं की हा जो काही मुलगा होता जो आरोपीत आहे त्याचे जे रक्ताचे नमुने आहेत ते रिप्लेस करून दुसरे नमुने घेण्यात आले होते परंतु त्याचे दुसरे नमुने पोलिसांजवळ असल्यामुळे लगेच त्याचा पर्दाफाश करण्यात आला आणि यामध्ये जे डॉक्टर त्याच्यात इन्व्हॉल्व होते त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे त्यामुळे हे जे काही प्रकरण आहे याच्या पूर्ण मुळाशी आणि तळाशी गेल्याशिवाय गेलाश पोलीस विभाग थांबणार नाही बीडमध्ये वंजारी समाजाने मराठा समाजामध्ये जातीय ते निर्माण झाले बीडमध्ये वंजारा समाजाने मराठा समाजामध्ये जातीय ते तेळ वाढताना दिसत आहे मला असं वाटतं की असं काही घडणार नाही दोन्ही समाज, जी आहे वर्षन वर्षन समाज पर ये जे आहेत हे वर्षानुवर्ष सोबत राहिलेले समाज आहेत त्यामुळे काही लोक हा प्रयत्न करतात पण अशा प्रकारचा प्रयत्न यशस्वी होऊ दिला नाही पाहिजे आणि दोन्ही समाजातले जे जाणते लोक आहेत त्यांनी जर असा छोटाही प्रयत्न कोणी करत असेल तरी तो थांबवला पाहिजे अंजली राव अंजली अंजली दमाने यांनी अजित पवारांचा राजीनामाची मागणी केलेली आहे अजित पवारांनी फोन केला होता असं त्यांचं म्हणणं संजय राऊत तुम्ही रिॲक्शन द्या काल त्यांनी जी भूमिका मांडली त्याबद्दल तुमचं म्हणाले की म्हणाले की तारखेला मोदीजी पंतप्रधान सहाव्या टप्प्यामध्येच आम्ही बहुमत पार केलाय होऊ भाई मी बोलले सहाव्या टप्प्यातच आम्ही बहुमत पार केलाय बहुमत पार केलेला आहे आणि अभूतपूर्व अशा प्रकारचं यश मिळणार आहे मोदीजी प्रधानमंत्री होणार आहेत आता शपथविधी ते कधी घेतील हे मी नाही सांगू शकत पण पन निश्चितपणे मोदीजीच देशाचे प्रधानमंत्री होणार आहेत